नमस्ते, मी Karuna Dhananjay Munde. Suresh Dhas भाऊंना मी खूप खूप धन्यवाद करते. हात जोडून हृदयापासून मी त्यांचा आभार मानते, जे त्यांनी मला न्याय दिला. आणि आज ज्या माझ्यावरती गेले तीन वर्षपासून अन्याय चालू आहे त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिला, त्याच्यासाठी मी त्यांचा लाख लाख आभार मानते. आणि भाऊ, तुम्ही मला टाइम द्या, माझ्याकडे खूप काही पुरावे आहे जे आपल्याला जड तक पोहोचायचं आहे. ते तुम्ही खरं सांगताय की आपल्याला जडपर्यंत पोहोचायचं आहे, तो तुम्ही मला टाइम द्या, वेळ द्या, मी सगळे पुरावे घेऊन तुमच्याकडे येते आणि तुम्ही जड तक पोहोचा. हे जे बीडमध्ये गुंडशाही, दंडपशाही, हुकुमशाही, खूने नाय खेळ चालू आहे त्याचा तुम्ही पर्दाफाश करा. आणि माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकणे से लेकर आज कलेक्टर ऑफिसमध्ये माझ्यासोबत जो मारहाण केली आहे तोपर्यंत आज गेले तीन वर्ष बीडमध्ये माझ्यावरती किती अन्याय अत्याचार चालू आहे सगळे पुरावे सहित, आणि जे लोकांची माझ्याकडे कंप्लेंट आलेली आहे सगळी मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही मला वेळ द्या. धन्यवाद.